अभिषेक करून थेट पिंपळगाव सिद्धनाथ लेण्याद्रीच्या प्रांगणामध्ये पहिली सभा आणि तिथून जी सुरुवात झाली, शेवट तुमच्या या ठिकाणी पांडे मारुतीच्या या मंचावर आलेलो आहे. या मंचावर विराजमान तालुक्याचे आमदार, त्या ठिकाणी उपाध्यक्ष म्हणून ज्यांनी कामगिरी केली आणि आता सुद्धा ते ठणकावून सांगतायत ते गणपतरावजी असतील फुलवडे, त्याचबरोबर दुसरे आमचे उपाध्यक्ष मला मिळत होतं. पण आपण इतिहास बदलला, इतिहास बदलला. सरपंच ताई तुम्ही आता सरपंच झालाय ओतूरच्या. माहिती नसेल तर माहिती घेत चला, चांगला अभ्यास करा. कधी पैशाची कमतरता आता यापुढे येणार नाही, कारण अरुण गिरे शेजारी बसले आहेत, त्यांच्याकडनं गुरुमंत्र घ्या, कारण ते देखील उपाध्यक्ष राहिलेले आहेत. या ठिकाणी बाजार समितीचे उपाध्यक्ष देखील आहेत दिलीप शेठ डुंबरे. अनेक मान्यवर आहे ज्यांनी तोप डागली आल्या आल्या, त्यांनी पाहिलं नाही, त्यांनी पाहिलं नाही कोण आहे, किती आहे आणि कसं आहे. याला म्हणतात राजबिंडा. मनसे, मनसेचे आपले तानाजी शेठ ज्यांनी या ठिकाणी उभं राहून सुरुवात केली तोप डागायला आणि खरोखरच छेदून टाकला, मनाला भावलं. या ठिकाणी अनेक जण आहेत ज्यांनी आपल्याबरोबर काम केलेलं आहे, जे आपल्याबरोबर आजही आहेत. काही भीत असतील, काही पडद्यामागे असतील, पण सगळ्यांचा निर्णय पक्का आहे. आमच्या ताई खाली बसल्या आहेत, शेवाळे ताई वरती आहेत. बोलणाऱ्या महिलांना संधी मिळाली असती तर चतुताईपासून सगळ्यांनी, हंडेताईपासून सगळ्यांनी सांगितलं असं, पण वेळेची मर्यादा आहे. आणि म्हणून दोलवडचे सरपंच गाठ बांधा, खुनगाठ बांधा. काय बोले शेठ, तुम्ही सुद्धा पिंपवणे अशोक शेठ अजिबात कमी पडलं नाही पाहिजे. तुम्ही सुद्धा मुंडेवाडीमधून कमी पडलं नाही पाहिजे माऊली. प्रत्येकाने लक्षात ठेवा, कोणी किती प्रयत्न करो, असे किती येतील आणि किती जातील, पण आपल्याला कसा पाहिजे. कारखान्याचे डायरेक्टर तिकडे बसले आहेत, तुमच्यापासून पिंपरी पेंढारपासून जे सुटलं, कारण त्यांनी सांगितलंय की खालून माळशेज घाटापासून सुरुवात होणार आहे, तर थेट तुमच्यापर्यंत तिथे नेऊन पोहोचणार आहेत. आणि दादांना एक नंबरचं मताधिक्य दिल्याशिवाय तुम्ही स्वस्थ बसणार नाहीत, कारण घरटी घरटी शिक्षक आहे दीपेश भैया, घरटी शिक्षक सचिन खत्री बघून घ्या, जुन्नर शहर आणि आता आलाय तुम्ही ओतूरच्या या प्रांगणामध्ये. पप्पू शेठ पासून सगळे हडवळजी, तुम्ही पण कारखान्यात डायरेक्टर आहात. एफ आर पी कोणी दाखवली? मोदीजी आले आणि दहा वर्षात एफ आर पी कळली आणि एफ आर पी मुळे शेतकऱ्यांचा फायदा कळला.
तुम्हाला सांगतो आम्ही की कशाला विकास म्हणतात आणि विकासाची धारा कशाला म्हणतात. विकासाची धारा त्याला कपिला आणावी लागते आणि कपिला दारात उभी केली की विकास कधीच कमी पडत नाही. आणि म्हणून या ठिकाणी मोदीजींना साथ देणारे देशाच्या पटलावर सगळ्यांना ज्ञात आहे, ज्या भारत देशाला, ज्या या हिंदुस्थानला जगामध्ये मान्यता प्राप्त करून दिली, करोनासारख्या काळामध्ये सुद्धा पाच नंबरवर आपली आर्थिक व्यवस्था ठेवली, सगळ्यांना जगवण्याचं काम केलं, सगळ्यांची पोटं भरण्याचं काम केलं, सगळ्या समाजाला न्याय दिला, कोणताही समाज वंचित नाही ठेवला. या ठिकाणी आपल्याला सांगितलं, तांबेजी म्हणाले मी माझ्या मित्रासोबत गेलो आणि त्यांनी पाहिलेलं अशा त्यांनी खूप काही सांगण्याचा प्रयत्न केला. छोटीशी गोष्ट आहे, त्यांनी ती सुद्धा सांगितली की कशी आधुनिकता आली, कशी आपण कुठल्या जगात आहोत. घरटी जर शिक्षक आहे तर प्रत्येक शिक्षक त्याची सौभाग्यवती आणि त्याच्या असणारा मुलगा मुलगी या ओतूरकरांमध्ये इतिहास घडणार आहे, कारण ते सतत मोबाईल गुगल सर्च करणारे आहेत. एकही कमी पडणार नाही हा विश्वास आम्हाला आहे.
जो भी बंदा है वो खुशी से जाए और खुशी से आए, वहां पे जाने के बाद उसकी दिल की नौ उसके जान की नौबत ना आए, उसको भी जीने का हक है. वो कश्मीर हमारा है. जो हिंदुस्तान में रहता है, जो हिंदू कहलाता है, वो हिंदुस्तानी है. और इसी को, इस बात को ध्यान में रखते हुए आने वाले तेरह तारीख को घर में बैठे हुए सुन रहे हर व्यक्ति को कहना चाहती हूँ, मेरे आपा को, मेरी खाला को, मेरे सब भाइयों को कहना चाहती हूँ कि आप दिखा दो कि आप हिंदुस्तानी हो, आप भी दिल के दिलेर हो. आप वोट करेंगे तो शिवाजी दादा आढळराव पाटिल को ही करेंगे, क्योंकि विकास और हर के सुख दुख में आने वाला, हर किसी को अपना बनाने वाला ऐसा नेता होना चाहिए. चुल्ले चुये बिल्लियों का काम नहीं. इसलिए अभी शेर दहाड़ेगा और आपकी ललकार पे, आपकी ललकार पे दहाड़ेगा. आप सब साथ देंगे, ये हमारा विश्वास है. और विश्वास, विश्वास, कोशिशें, कोशिशें कामयाब होती है, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती है. और जीत हम आएंगे, चार तारीख को जल्लोष यही मनाएंगे, आप सब ताली बजाएंगे, हाथ तोड़े से यहाँ पर माहौल बनेगा और आप सब कहेंगे कि वाह क्या बात है. आणि म्हणूनच.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.